नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज दुर्गावाडी येथे भव्य दिव्य सोन्या 5050 केसरी आदत बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत होते. मंडळी, या सोन्या 5050 केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर व आदत चॅम्पियन अर्जुन देखील आला होता. तर मंडळी, या सोन्या 5050 केसरी मैदानामध्ये आदत चॅम्पियन अर्जुनचा व जीवन ड्रायव्हर निनाम यांच्या सुंदरचा नक्की काय झाले हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मंडळी, या सोन्या 5050 केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या जीवन ड्रायव्हर निनाम यांच्या सुंदरने व आदत चॅम्पियन अर्जुनने सुंदररित्या गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली होती. तर मंडळी, सेमी क्रमांक 8मध्ये अर्जुनची आणि जीवन ड्रायव्हर निनाम यांच्या सुंदरची गाडी सुपरफास्ट पळत होती. मात्र कालांतराने पब्लिकमध्ये आल्यामुळे दोन्हीही नंदी बिचकले व अर्जुन आणि सुंदरच्या गाडीचा स्पीड कमी झाला. त्यामुळे या सेमी क्रमांक 8मध्ये संग्राम आणि दुर्गा या गाडीने विजय प्राप्त केला आहे. तर मंडळी, या सेमी क्रमांक 8मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या जीवन ड्रायव्हर निनाम यांच्या सुंदरची व आदत चॅम्पियन अर्जुनची पब्लिकमुळे हार झाली आहे. तर मंडळी, माझे एक पब्लिकला आव्हान आहे की तुम्ही कोणत्याही नंदीवरती अन्याय करू नका, कारण तुमच्यामुळे त्या नंदीचे नुकसान होत आहे. तर मंडळी, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.